नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा गूढ रहस्याबद्दल सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यात खरोखरच चमत्कार घडवू शकतं. आपल्यापैकी प्रत्येकाकडे काही ना काही इच्छा असतात, काही लहान, काही मोठ्या, पण अनेकदा त्या पूर्ण होत नाहीत आणि आपण निराश होतो. कधी विचार केला आहे का की असं काहीतरी असू शकतं जे एका रात्रीत आपलं नशीब बदलू शकतं? आज मी तुम्हाला सांगणार आहे भगवान श्रीकृष्णांचा एक अतिशय शक्तिशाली आणि दिव्य मंत्र, ज्याच्या जपाने कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. भगवान श्रीकृष्ण, ज्यांना आपण मुरलीधर, माधव, गोपाल अशा अनेक नावांनी ओळखतो, त्यांच्या नामस्मरणात एक अद्भुत ऊर्जा दडलेली आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण स्वतः म्हणतात, जो माझी मनापासून भक्ती करतो त्याच्या सर्व इच्छा मी पूर्ण करतो. श्रीकृष्णाचं नाम घेतल्याने आपल्या मनातील नकारात्मकता दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. हे केवळ पूजा नसून एक आध्यात्मिक साधना आहे, जी मनाला शांतता आणि इच्छांना दिशा देते. रात्री हा मंत्र केल्यास त्याचा परिणाम अधिक प्रभावी होतो. झोपण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनिटे शांत बसा, खोलीत सकारात्मक वातावरण तयार करा आणि शक्य असल्यास एखादी अगरबत्ती किंवा दिवा लावा. नंतर डोळे मिटून घ्या आणि मनातील सर्व विचार बाजूला ठेवा. तुमची इच्छा पूर्ण झाली आहे अशी कल्पना मनात उभी करा. उदाहरणार्थ, जर नोकरी मिळवायची इच्छा असेल तर स्वतःला नोकरी मिळाल्याचे चित्र मनात पहा आणि त्या आनंदात स्वतःला बुडवा. ही भावना खऱ्या अर्थाने अनुभवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर शांतपणे हा दिव्य मंत्र जपा. नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणा. जपमाळ वापरल्यास अधिक एकाग्रता राहते. प्रत्येक वेळी मंत्र म्हणताना मनात विश्वास ठेवा की तुमची इच्छा पूर्ण होत आहे. महिलांनी हा मंत्र औं लावता म्हणजे नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. मंत्रजप पूर्ण झाल्यानंतर डोळे उघडा आणि श्रीकृष्णाचे मनापासून आभार माना. तुमचे काम झाले आहे आणि आता श्रद्धेने झोपी जा. विश्वास ठेवा की श्रीकृष्ण तुमच्या मनोकामना नक्की पूर्ण करतील. अनेकांना वाटेल की हे सगळं अंधश्रद्धा आहे, पण यामागे विज्ञान आणि अध्यात्म दोन्ही आहे. वैज्ञानिक दृष्ट्या पाहिलं तर जेव्हा आपण झोपण्यापूर्वी सकारात्मक विचार करतो आणि एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपले अवचेतन मन म्हणजेच सबकॉन्शियस माइंड त्या दिशेने काम करायला लागतं. रात्रीचे वातावरण शांत असल्यामुळे मनाची एकाग्रता वाढते. तर आध्यात्मिक दृष्ट्या रात्रीची वेळ सर्वात शांत आणि पवित्र मानली जाते.
या वेळेत केलेली प्रार्थना आणि नामस्मरण थेट ईश्वरापर्यंत पोहोचते. श्रीकृष्णाचं नाव स्वतःमध्येच एक शक्तिशाली कंपन आणि ऊर्जा बाळगून असतं, जी आपल्या सभोवतालचं वातावरण सकारात्मक बनवते. मित्रांनो, हे सर्व एका रात्रीत होईल अशी अपेक्षा ठेवू नका. श्रद्धा, विश्वास आणि सातत्य ठेवून हे दररोज करा. भक्ती जर खरी आणि मनापासून असेल तर भगवान श्रीकृष्ण तुमच्या प्रत्येक इच्छेला पूर्ण करतील. विश्वास ठेवा, प्रयत्न करा आणि नेहमी सकारात्मक राहा. श्रीकृष्णाची कृपा तुमच्यावर नक्कीच राहील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या आणि प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. जय श्रीकृष्ण.